मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. या हाती धाडी निरोप पंढरपुरी आहे.
जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरे पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे जीवलगा तुझे प्रेमे अलिंगन अनंत पूजन भावे वाईन मनेन. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधू.
Hello and welcome back to our YouTube channel. So तुम्ही आता बघितलं असेल, आम्ही सकाळीच गणपती बाप्पाची आरती केलेली आहे अँड पूजा वगैरे सगळं झालेलं आहे आणि आम्ही आता निघालो आहे बाहेर, काही दोन चार कामं आहेत ती करण्यासाठी. अँड साईड बाय साईड ऑफिसचं काम सुद्धा चालू आहे. ऑफिसला सुट्टी नाही आहे, सो वर्क फ्रॉम होम आहे, त्यामुळे काम सुद्धा चालू आहे. अँड यावेळेस आम्ही बऱ्याच लोकांना इन्व्हाइट नव्हतं केलेलं, कारण काय आज यावेळेस आम्हाला पण जास्त लोकांकडे जायचं नव्हतं, त्यामुळे आम्ही लोकांना सुद्धा इन्व्हाइट केलेलं नव्हतं. घरच्या घरी सगळ्या गोष्टी करायच्या होत्या. तरी सुद्धा जी जवळची लोकं आहेत, जी ज्यांना इन्व्हिटेशनची गरज लागत नाही, ते लोक येऊन गेली आहेत घरी. आणि ते तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये दिसेलच की कोण कोण लोक येणार येणार आहेत ते. अँड येस, आता आम्ही काही काही कामं आहेत ती करतो आणि मग परत घरी पोहोचतो, कारण काय परत ऑफिसचं काम करायचं अजून बाकीच आहे आणि बाकीच्या पुढच्या गोष्टी सुद्धा आहेत, नैवेद्य करायचं आहे.
एवढं विसरायला होतं ना आरती.
कधी नाद केलं की असं होतं.
मला नाही, प्राचीची गोष्ट करतोय मी.
अच्छा.
मला लक्षात आहे सगळं.
मैं तो फ्लो में जाता हूँ.
नाही, फक्त स्टार्ट भेटायला पाहिजे मग लक्षात राहतं.
हा.
नहीं, स्टार्ट मेरे को आता है, लेकिन बाकी फिर मैं फ्लो में जाता हूँ.
भाऊ आलेला आहे वापस, त्याला डब्बा.
वर्षात ना एकदाच दिसतो माझा भाऊ, हो की नाही?
हम्म आता तू येशील ना संध्याकाळी घरी?
हो. सांगू का तुझ्या आईला?
हाय.
काय वाटतं तुला?
नाही, हा Supratales च्या सबस्क्रायबर्सला आमच्या घरी या गणपतीला यांच्या कॅमेरा थ्रू आणि दर्शन घ्या आणि ब्लेस you guys.
फक्त गणपतीसाठी बस. हम्म. आम्ही तर आम्ही तर येणारच रे. तू कधी येतो?
येतो येतो. आता आम्ही आता गणपती झाल्यानंतर आमचं एक मोठं सेलिब्रेशन असणार आहे.
हा हा, सेलिब्रेशन असणार.
सो स्टे ट्यून, स्टे ट्यून.
का कसलं सेलिब्रेशन? तू लग्न करतोय?
आहे एक सेलिब्रेशन, नाही सांगतो तुला.
लग्न.
मग
ए, बस एसी लावली.
आई आरतीसाठी थांबल्यात आणि इथे चालू आहे आमचं काम. सो आता आम्ही चाललोय परत रेडी आणि निघालोय आता गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. जसं तुम्ही बघितलं स्वीट्स घेतलेले आहेत आणि आज दिवसभर कोणी ना कोणी घरी येतच होतं. सो अभिषेक सुद्धा आलेला आणि आम्ही चाललोय अभिषेकच्या घरी, जो की दादाचा मित्र आहे, मला भावासारखाच आहे आणि आम्ही त्याच्या घरी नेहमी जातो, प्रत्येक वर्षी जातो की नाही सुरेश? कारण का त्यांच्याकडे बसतात गौरी आणि ते खूप सुंदर प्रकारे सजवतात. म्हणजे मला तर खूपच आवडतं त्यांच्याकडे ते गौरी बघायला जायला. सो प्रत्येक वर्षी मी प्रयत्न करते की मी जावंच जावं आणि ह्यावेळेस थोडासा लेट झालाय. आजच त्यांचं विसर्जन सुद्धा आहे गणपती बाप्पाचं आणि आज आम्हाला थोडासा लेट झालाय, बट आम्ही जाणार आहोत.
भले उशीर होतो पण पोचू आपण वेळात.
लय लय बायका आहेत. हॅलो गाईज,
थैली घेऊन चाललाय कुठे?
कुठे चाललाय तू?
आमच्या काकीला सोडायला चाललोय. आलोच दोन मिनिटात, तुम्ही बसा, मी येतोच. दीदी, ए दीदी, दीदी, कोण आलं बघ? कोण आलं? कोण आलं? तुम्हाला मेसेज आलाय.
आजी ओळखलं का?
आता ही मस्त आहे नाही का?
हॅलो, कशी आहेस? कशा आहेत काकी?
छान छान, एकदम मस्त.
काय सुंदर केलं ना.
आली काय?
हॅलो. हो हा.
हो बरी आहे.
हो.
ताई बघ कशी बघते, ताई बघ कशी बघते.
ताई खुश आहे आता.
वहिनी.
निखिल कसं?
हम्म.
आज आने का
काय तुम्ही
निखिल भाई ने बोला कल जाएंगे वापस.
निखिल
ठीक है, बिना बोल के आया.
और दिनेश भाई
चला इकडे हो. माझे काजू कतली आले, काजू आणि कतली.
आणि हा
तर आमचा मोरी आमची.
इडली.
कसली कहाणी, कसली कहाणी सांगते?
हा आलं व्हिडिओ आली.
नाही, मी पहिल्यांदाच बघितले. नाही पण
किती इमोशन झालं खरंच आहे.
सांग ना, सांग ना, तू जी सांगते ते तर सांग.
बहिणीसोबत आलेली मुलं मी पहिल्यांदाच बघितले हो.
मग एक मुलगा पण एक मुलगी पण, इथं भेदभाव नाही करत.
भेदभाव नाही आमच्याकडे, तसं नाही.
फक्त नवरे घरी जातात.
फेमिनिन फेमिनिन फॅमिली आमची.
माहेरपणाला आलेत ना त्या, नवऱ्यांना घरी ठेवूनच
अच्छा.
बहुत जण काय
येतात. माहेरपणासाठी येतात.
मसा दूध घ्या ना सगळ्यांना.
मामाकडे पटली स्टोरी?
काय माहिती मला काहीतरी त्यामध्ये.
आपण तुला तशी शोधू जिला पूर्ण स्टोरी माहित असेल. काय बोलतोस?
बघणं चालू करणार आम्ही. आम्ही लिंकवर यांचा बायोडाटा पाठवू, तुम्ही बघा आणि काय असेल तर आम्हाला कमेंटवर सांगा. Stay tune guys. अरे लाजतो काय तू निखिल? जे आहे ते आहे. पाच मिनिटं फोटो काढू.
हा ए मला पण फोटो काढायचा आहे.
कोण निकाल?
वामशी वामशी
काय गाई प्रसाद पोरांना द्यायचा का म्हणले?
बर हो.
हा दे, इकडे दे.
चलो, बाय बाय.
Bye guys, bye.
चला आजी, येतो.
चला आजी, येतो.
आजी इथं बाय बोला, बाय कॅमेरामध्ये बाय बोल.
<laughs> Bye bye.
चला ताई, चला काकी, येतो.
बाय ताई.
ए बाय बोला, bye.
So finally we are back. हो, बघितलं असेल, आम्ही gauri ganpatiच्या दर्शनासाठी गेलो होतो आणि त्यांनी खूप छान प्रकारे गौरी सजवून ठेवलेल्या होत्या. म्हणजे ही एक कला आहे गौरी सजवणं सुद्धा आणि खूप मोठा टास्क पण आहे असं मला वाटतं, कारण काय खूप मेहनत लागते या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आणि तेवढी आवड पण असली असावी लागते. आणि तशी दीदी मला सांगत होती की ह्या म्हणजे गौरी आणणं खूप कडक असतं, त्यांचं सगळ्या गोष्टी नीट पद्धतीने कराव्या लागतात, सोळा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांचा नैवेद्य करावा लागतो, खूप वेगवेगळ्या गोष्टी असतात. आणि सगळे लोक आपल्या महाराष्ट्रातली लोक हे सगळं एवढं आनंदाने करतात, या गोष्टीपेक्षा मोठा आनंद नाही आहे. सो खूप छान वाटलं त्यांच्याकडे जाऊन आणि मेनली तर एवढे सगळे लोक भेटले, तुम्ही बघितलं असेल दादा होता, दादाचे सगळे फ्रेंड्स होते, त्याला खूप दिवसानंतर भेटले. सो खूप मस्त वाटलं सगळ्यांना भेटून. अँड येस, आता गणपती बाप्पाचं, त्यांच्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालं होणारच होतं आज आणि आपल्या सुद्धा गणपती बाप्पाचं विसर्जन असणार आहे उद्याच्याच दिवशी. अँड आता असं कसं तरी वाटायला लागलंय, कारण की गणपती बाप्पा आले काय नाही गेले काय असं वाटतंय की आत्ताशी तर आलेले दोन दिवसापूर्वी आणि आता लगेच जाण्याची तयारीसुद्धा चालू करावी लागणार. तुमच्याकडे पण gauri ganpati असतात का आणि त्या gauri ganpatiचं तुम्ही कशा प्रकारे स्वागत करता किंवा ह्याच्यापेक्षा वेगळं काही पद्धतीने तुम्ही करतात का? आणि अजून मी अजून एक दोघांकडे म्हणजे इंस्टाग्रामवरतीच ॲक्च्युली फोटोज बघितले तर प्रत्येकाकडे वेगवेगळ्या प्रकारच्या गौरी बसवतात, काही काहींकडे बसलेल्या बसवतात, काही काहींकडे उभ्या असलेल्या बसवतात आणि त्यांना सजवण्याची मजासुद्धा वेगळी असते, त्यांना खूप छान प्रकारे सजवतात. आणि आजकाल तर इंस्टाग्राममुळे खूप वेगवेगळ्या प्रकार वेगवेगळे बघायला सुद्धा मिळतात आपल्याला. तर तुमच्याकडे कुठल्या प्रकारची गौरी आणतात आणि कशा सजवतात? आता आम्ही ज्यांच्याकडे गेलो त्यांच्याकडे गौरीसुद्धा आणतात, त्यांची मुलंसुद्धा आणतात, काही काहींकडे फक्त गौरी आणत असतील. तर तुमच्याकडे कुठल्या प्रकारच्या गौरी आणतात आणि तुम्ही कशा सजवता हे जर तुम्हाला सांगायचं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, नक्की आवडेल ऐकायला. अशा प्रकारे आजचा व्लॉग मी इथेच संपवते. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, good night and keep smiling.